Pulgaon जवळील देवळी तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या नाचणगाव येथे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाळाभाऊ शहागडकर यांच्या नेतृत्वामध्ये 28 मे रोजी नाचणगाव ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी घावडे यांना शिवसेना उपतालुका प्रमुख शैलेश रावेकर यांच्याद्वारे नाचणगाव वासियांना पाणी पुरवठा नियोजित व नियमित करण्यासाठी निवेदन देण्यात आले. येत्या 3 दिवसामध्ये नाचणगावातील जनतेला नळाद्वारे नियमित पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. या बाबतीत नाचणगाव सरपंच व सदस्य यांना विचारले असता त्यांनीही सांगितले की पाणी पुरवठा योजना ही नाचणगाव व गुंजखेडा या दोन गावाला मिळून असल्याने दोन्ही गावाला क्रमवारीनुसार पाणी पुरवठा केला जातो. तसेच विद्युत पुरवठा मध्ये मध्ये खंडित होतो, त्यामुळे पाण्याच्या उपलब्धतेनुसार पाणी पुरवठा केला जातो. नदीपात्रात मुबलक पाणीसाठा उपलब्ध असूनही नाचणगाव वासियांना पाणी पुरवठ्याअभावी पाण्यासाठी जी असुविधा होत आहे, अशा या समस्येतून नाचणगावाच्या जनतेला बाहेर काढा, अन्यथा शिवसेना आपल्या स्टाईलमध्ये आंदोलन करेल व होणाऱ्या परिणामाची संपूर्ण जबाबदारी ही ग्रामपंचायत प्रशासनाची राहील, अशी चेतावणी निवेदनाच्या माध्यमातून यावेळी देण्यात आली. त्यावेळी रामभाऊ कैकाडी, मजहरुल हक, सतीश पाटील, मंगेश रावेकर, संतोष पारिसे आदी शिवसैनिक उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.